पत्ता करतो गुल हो.
औरंगजेब हा क्रूर शासक होता. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिखा, याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिखाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं. आणि सदाकदा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा. औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे. राहता राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा, तर औरंगजेबाची कबर ही मराठी माणसांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, इथल्या मावळ्यांनी आणि 18 पगड जातीच्या माणसांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाला जे आव्हान दिलं, अफगाणिस्तानचे लोक औरंगजेबाला घाबरत होते. औरंगजेब क्रूर शासक होता, मात्र मराठी माणूस हा औरंगजेबाला कधी घाबरला नाही. आणि शिवाजी महाराजांचं शौर्य जे आहे हे आम्हाला प्रमाण आहे आणि या शौर्याचं प्रमाण आणि त्या इतिहासामध्ये आपण औरंगजेबाला कसं काढलं हे त्याच्या कबरीच्या निमित्तानं याच मराठी मातीत, याच महाराष्ट्राच्या मातीत आपण औरंगजेबाला गाडलंय. आणि आज औरंगजेबाला आपण जेव्हा गाडलंय आणि जेव्हा त्याची कबर उचलून टाका हे सांगता, त्याचा अर्थ काय की त्यांना मराठी माणसाचा, मावळ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा पुसून टाकायचा आहे. औरंगजेबाची कबर ही शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्षी आहे आणि क्रूर वृत्तीच्या प्रवृत्तीच्या माणसाला आम्ही गाडतो हे त्या ठिकाणी चिन्हित होतं. या निमित्तानं जशी 200 वर्ष शिवाजी महाराजांची समाधी झाकून ठेवली होती, तीच प्रवृत्ती आज औरंगजेबाची समाधी उकळून फेका हे दर्शवते. हे आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे.
हे पहा, शिंदेंनी घेतलेले निर्णय रद्द केले जातात या भूमिकेशी आत्तापुरतं तरी मी सहमत नाही. राज्याची आर्थिक स्थितीच चांगली नाही म्हणून या योजना बंद केलेल्या जातात, स्पष्टपणे दिसतंय. मी सभागृहातही बोललो की अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे, परंतु यांचं अंथरूण छोटं पाय लांबच्या लांब पसरवतात ते, आणि म्हणून या राज्याची अशी स्थिती, अनेक योजना बंद आहे, विकास कामं ठप्प या राज्यामध्ये, शेतकऱ्याची अतिवृष्टीची मदत मिळाली नाही. आता बघा, आजच कोणत्या तरी मला वाटतं वर्तमानपत्रात लिहिलं किती निधी बाकी शेतकऱ्याचा देणं. घोषणा राज्यपालाच्या भाषणात, बजेटमध्ये नुसत्या घोषणा आहे. कागदाच्या जर मुख्य बजेट बघितलं त्याच्यात कुठंच काही नाही आहे, कुठंच काही नाही याच्यासाठी.
फक्त भाषणामध्ये यांनी घोषणा केलेली आहे, तरतूद करण्यात येईल, बोलण्यात येईल, करण्यात येईल. म्हणजे व्हाईट बुक आहे राज्याचं बजेटचं, याच्यामध्ये कुठेही तरतूद या विषयासाठी केलेली नाही.
पण सर, संजय शिरसाट यांनी आक्षेप नोंदवला आहे की माझ्या खात्यातून जवळपास 7,000 कोटी रुपये जे आहेत ते वळवण्यात आले सामाजिक न्याय खात्यातून. त्याच्यासाठी मंत्री महोदयांची परवानगी घेतली नाही, त्यामुळे संजय शिरसाट यांनी आक्षेप नोंदवला आहे.
अरे मंत्र्याला OSD तर दिलं नाही, त्यांच्या आक्षेपाला कोण विचारतं कोण अजून? या मंत्र्याला सेक्रेटरी नाही, PS नाही, OSD नाही, यांच्या आक्षेपाला मोजतो कोण? तुम्ही नुसते कागद काळे करत बसा, ते सगळं काम करून टाकतील तुमचं.
लोकसभेत मी स्वतःहून पराभूत झालो असा माझ्यावरती आरोप झाला, त्यामुळे मला मंत्रिपदापासून वंचित ठेवलं असा मोठा गौप्यस्फोट सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय.
केला असेल, आता त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे ती. इच्छा नसतानाही त्यांना दिल्लीला पाठवण्याचा प्रयत्न केला गेला असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांना दिल्लीला जायची इच्छा नसेल म्हणून ते पराभूत झाले असतील. पण पराभूत झाले म्हणजे स्वतःहून पराभूत कोणी होत नसतं. त्यांची तेवढी लोकप्रियता नव्हती, त्यांच्याच पक्षात अंतर्गत अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे वादविवाद होते. मागच्या वेळेस त्यांनी हंसराज अहिरांना पाडला असा आरोप होता, आता हंसराज अहिरांनी त्यांना पाडला असा आरोप आहे. आणि म्हणून उगाच मला पराभूत, मी पराभूत झालो म्हणून याने याला अर्थ नाही. मला असं वाटतं जैसी करणी वैसी भरणी.
आज इकडे महिला संस्था आहे आम्ही साऱ्या जणी नावाची, त्यांनी 21 वर्ष त्यांच्या कामाला पूर्ण झाली म्हणून इथे महिलांचा बैठक घेतलेली आहे, कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी प्रभाताई कुलकर्णी यांचा माझा जवळजवळ गेले 30 वर्षाचा परिचय आहे आणि त्या जळगावला असल्यापासून त्या काम करत होत्या आणि त्यानंतर त्या नाशिकमध्ये येऊन त्यांनी आम्ही साऱ्या जणी अशा प्रकारची नाशिक शहरामध्ये महिला संघटना सुरुवात केलेली आहे. त्यांचा खूप आग्रह होता आणि त्यामध्ये सगळ्यांचे निमंत्रक आहे सौ सीमा शिंपी, श्रीमती पद्मा सोनी, गोंदा लवाटे, संजीवनी कुलकर्णी यांनी कुर्तकोटी सभागृह शंकराचार्य न्यास गंगापूर रोड इथे मला निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे या मुख्यतः सामाजिक कार्यक्रमासाठी मी आलेली आहे आणि कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या माझ्या कामाचा जेव्हापासून होते दादासाहेब तेव्हापासून माझा चांगला परिचय आहे आणि त्यावेळेलासुद्धा कुसुमाग्रज कविश्रेष्ठ यांचा मी आशीर्वाद घेतलेला होता. स्वर्गीय विनायकराव पाटील यांच्याबरोबर आम्ही भेटलो होतो अनेक वेळेला, त्यांच्या जुन्या घरी गेलो होतो आणि या ठिकाणी सुद्धा आता खूप चांगल्या प्रकारचं कार्य विस्तारित झालेलं आहे. वाचनालय आहे, अभ्यासिका आहे, घरोघरी ग्रंथ दारोदारी याच्यासारखं कार्यक्रम चालू आहे. कला, नाट्य, संगीत आणि शिक्षक क्षेत्रामधलं सगळं काम त्यांचं चालू आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज तिथे त्यांचे पदाधिकारी सगळेजणं त्यांची माझी भेट झाली. खूप चांगलं काम चाललेलं आहे आणि हे काम मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर कुसुमाग्रज प्रतिष्ठान आणि त्यांचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये अधिक काय चांगलं काम करता येईल हे समजून घेण्यासाठी म्हणून मी गेले होते.
बीडमध्ये एका शिक्षकानं आत्महत्या केलेली आहे. 18 वर्षांपासून वेतन मिळत नसल्यानं Facebook पोस्ट लिहून आत्महत्या केलेली आहे.
शेतकरी असतील किंवा या शिक्षकांनी केलेली आत्महत्या असेल, ही अतिशय दुर्दैवी आहे. जेव्हा माणसाला असं वाटतं की सगळेच आधार तुटलेले आहेत, त्यावेळेला कुणाच्या न कुणाला मदतीची हाक मारली तर अशा माणसाचा जीव वाचू शकतो. हे आम्ही अनेक उदाहरणांच्या मधून पाहिलेलं आहे. अनेक स्त्रियांचे जीव अशा पद्धतीने वाचलेले आहेत. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना सुद्धा त्यांनी Facebookवरती पोस्ट करून आम्ही आता आत्महत्या करतोय म्हटल्यावर सुद्धा पोलिसांच्या मदतीने त्यांना आम्ही वाचवू शकलेलो आहोत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अशा घटना घडू नयेत यासाठी म्हणून सरकार प्रयत्नशील आहे. परंतु अनुदानाचा जो विषय आहे त्याच्यामधला तपशील जो आहे तो शिक्षण मंत्री आणि संबंधित जे विभाग आहे, शिक्षण संचालक, ते सगळे पाहतील आणि त्याचं काय कारण असेल तर ती कारणं निराकरण व्हावं या दृष्टीने प्रयत्न हा जरूर झाला पाहिजे असं मला वाटतं. आज मी सामाजिक कामासाठीच खास आलेली आहे आणि त्यामुळे बाकी कुठल्याही प्रश्नाला मी काही उत्तर देऊ इच्छित नाही आहे. तर मी आपली आभारी आहे. तुमचं कायम मला सहकार्य असतं. मी नाशिकला आले की तुम्ही निमंत्रण नसलं तरी निमंत्रण आहे असं गृहीत धरता, तसं गृहीत धरायला काहीच हरकत नाही आहे. पण इतर कुठल्या अन्य विषयावरती मी चर्चा करणार नाही.
तुम्ही जर बघितलं असेल तर हाऊसमध्ये, हाऊसच्या बाहेर इतका गोंधळ घातला आम्ही आणि राज्यपालांच्या अभिभाषणावर सुद्धा आम्ही त्यांना तेच प्रश्न विचारले. म्हटलं आता लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या काय सावत्र झाल्या का? त्यांनी वरच्या सभागृहामध्ये माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगदी असं मुठी वगैरे आवळून सांगितलं होतं, आम्ही 2100 करणार, तुम्ही याच्यामध्ये बघा आपल्या बजेटमध्ये. आम्ही म्हटलं आमचंही प्रेम आहे, लाडकी बहीण तुमची आहे, आमची सुद्धा आहे, परंतु त्या लाडक्या बहिणींना जे इलेक्शन पूर्वी तुम्ही जो आकडा सांगितला होता, जो तुम्ही त्यांच्या खात्यावर 2-2 3-3 महिन्याचे पैसे पाठवले होते, त्याच्यातल्या 1.5 कोटी तर तुम्ही बाद करून टाकलं ना आता, त्या कशा काय, त्या कशा काय? आणि त्यामुळे ही योजना त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्यांनी 36,000 कोटीचं प्रोव्हिजन केलेलं आहे, कारण त्यांना ते 1500 रुपयेप्रमाणे द्यावंच लागणार, कारण आणि आम्ही त्याच्या बाबतीमध्ये त्यांना मागे घेऊच देणार नाही. पण 2100 रुपये करण्याचं जे त्यांनी सांगितलं होतं ते काही केलेले नाहीत. आणि जबाबदार मंत्री असं म्हणतात, आम्ही असं बोललोच नाही. त्या दिवशी आम्ही त्यांचा जाहीरनामा, भाजपचा जाहीरनामाच त्याच्यामध्ये सभागृहामध्ये मी दाखवला, त्याच्यामध्ये त्यांनीच लिहिलेलं दाखवलं. म्हटलं हे काय काँग्रेसने लिहिलं नाही, आम्ही नाही लिहिलं. त्यामुळे अशा पद्धतीने महाराष्ट्रातलं सुद्धा वातावरण निवडणुकांपुरतं काही घोषणा करायच्या. एक गोष्ट जे महाराष्ट्रात नव्हतं, शाहू फुले आंबेडकरांचा आम्ही महाराष्ट्र, छत्रपतींचा हा महाराष्ट्र आम्ही ज्याचा अभिमानाने आम्ही उल्लेख करतो, आमच्या महाराष्ट्रामध्ये असं कधीही झालं नव्हतं राजकारणामध्ये जे आता घडतंय. नरेंद्र मोदींकडनं हे एक गोष्ट शिकले, बोलत राहायचं बोलत राहायचं, करायचं काय नाही, ज्याला जुमलेबाजी आपण म्हणतो, अशा पद्धतीने जे काय चाललंय ते काय बरोबर नाही महाराष्ट्रामध्ये.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका असो, महाराष्ट्रामध्ये नगरपालिका असो, 3-4 वर्षापासून महानगरपालिका नगरपालिकेचे लोक त्यांनी वाट पाहत आहे की केव्हा निवडणुका लागणार, जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, काही काही नगरपालिकेच्या निवडणूक 4-4 वर्ष 4.5 वर्ष झाले की या निवडणुका झाल्या नाहीत, महानगरपालिकेच्या निवडणुका नाहीत. त्याच्यामुळे जिल्हा परिषदच्या निवडणुका असो, महानगरपालिकेच्या निवडणुका असो, नगरपालिकेच्या निवडणुका असो, या लवकरात लवकर झाल्या पाहिजे. कारण की जोपर्यंत लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येऊन काम करणार नाही, असं आहे लोकप्रतिनिधीचं काम आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातलं काम याच्यामध्ये फार फरक आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या निवडणुका झाल्या पाहिजे, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रयत्न व्हायला पाहिजे. फक्त कोर्टाकडे बोट दाखवून चालणार नाही, तिथेसुद्धा प्रभावी आपली बाजू राज्य शासनाने मांडून ह्या निवडणुका लवकरात लवकर कशा होतील आणि प्रशासकाचं जे राज्य त्या निमित्तानं महानगरपालिकेसारख्या ठिकाणी, नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये चालू आहेत, ते लवकरात लवकर दूर होऊन तिथे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरात लवकर ह्या निवडणुका झाल्या पाहिजे, असं आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमची सर्वांची भावना आहे.
निकालावर काय चर्चा करायची आता? त्याच्यावरती न्यायालयीन बाब असल्यामुळे मला त्याच्यावर चर्चा करता येत नाही, हे मी अगोदर सांगितलेलं आहे. मला फक्त ह्या निकालाच्या केसमध्ये स्थगिती मिळालेली आहे, निकाल लागलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही सारखं निकाल विरुद्ध काही तेच बोलतात, आपण मीडिया तेच बोलते, निकाल लागलेला नाही आहे. निकाल माझ्या खालच्या न्यायालयाच्या निकालाला स्थगिती देण्यात आलेली आहे, त्यामुळे निकाल लागायचा अजून, अपील चालायचं आहे, वेळ आहे अजून.
पण साहेब, ज्या कोर्टाने स्थगिती दिली आहे त्या कोर्टावर आता लोकप्रतिनिधी खुलेपणे आरोप करताय,
मग तो
वडेट्टीवार म्हटले की कोणी खून केला.
उघडपणे विरोध करताय कोर्टाचा.
प्रत्येकजण आपापल्या सोयीने या ठिकाणी भाष्य करतो. मला एक सांगा की न्यायालयावरती अशा प्रकारचा संशय व्यक्त करणं म्हणजे हे मूर्खपणाचंच लक्षण आहे. कारण खालच्या न्यायालयाने जर निकाल विरोधात दिला, त्या संदर्भात तुम्ही काहीच बोलत नाही, वरच्या न्यायालयाने स्थगिती दिली म्हणून तुम्ही लगेच निगेटिव्ह बोलायला लागले. म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीचं घेता का? म्हणजे तुम्हाला काहीतरी टीका टिप्पणी करायला मटेरियल पाहिजे म्हणून तुम्ही तो विचार करता का? तर हे सगळं चुकीचं आहे, राजकीय आहे याच्या पाठीमागे षडयंत्र. त्यामुळे राजकीय लोकांनी काय बोलावं आणि काय बोलू नये तो त्यांचा भाग आहे.
अजून सुरू झालं नाही.
बघा, आयात आणि निर्यात हे धोरण आहे, याच्यामध्ये या धोरणांमध्ये शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत अशी प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा असते आणि कृषी खात्याची पण अपेक्षा तीच आहे. त्यामुळे आता या वर्षीचा जर माल कमी असेल, बऱ्याच अंशी द्राक्ष बागा कमी झालेल्या आहेत, त्यामुळे द्राक्ष बागाचा माल कमी आहे आणि मागणीच्या प्रमाणामध्ये कदाचित तेवढा माल उपलब्ध होऊ शकत नसेल, त्यामुळे कदाचित लवकर या ठिकाणी सीझन संपू शकतो. नाशिक विभागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी माझ्या कार्यालयाशी संपर्क साधता यावा, त्यांचे प्रश्न या ठिकाणी सुटावेत या उद्देशाने एक छोटंसं कार्यालय मी या ठिकाणी सुरू केलेलं आहे, संपर्क कार्यालय माझं. जोपर्यंत नवीन संपर्क कार्यालय होत नाही तोपर्यंत या भागात इथूनच या विभागातल्या शेतकऱ्यांना संपर्क करता येईल आणि इथले प्रश्न राज्य पातळीवर सोडवण्यासाठी इथे काही आमचे स्टाफ या ठिकाणी बसलेला असेल, तो स्टाफ या ठिकाणी मदत करेल आणि मी सुद्धा आठवड्यातून 2-4 दिवस 2-4 तास या ठिकाणी येऊन बसणार आहे. त्यासाठी आज हे कार्यालय सुरू केलं आहे.
जेव्हा पाकिस्तान निर्माण होत होता तेव्हा या देशामध्ये काही लोकांनी ही परिस्थिती निर्माण केली. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तेव्हा पंडित नेहरू म्हणाले होते, जेव्हा देश फाळणी झाली आणि धर्माच्या आधारावर पाकिस्तान निर्माण झाला, तेव्हा पंडित नेहरूंचं म्हणणं होतं की भारताचं मी हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही. म्हणजे धर्मांध लोकांच्या हातामध्ये कोणी असतील, हिंदू किंवा मुसलमान, हा देश मी जाऊ देणार नाही. आज दुर्दैवानं हा देश त्याच प्रकारच्या लोकांच्या हातामध्ये गेलेला आहे. बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांचं स्वतःवरचं नियंत्रण संपलेलं आहे आणि यांना फक्त दंगली घडवणं, मशिदींवर हल्ले करणं, हिंदू तरुणांची डोके भडकवणं. या महाराष्ट्रामध्ये 3000च्या आसपास आत्महत्या गेल्या काही काळात झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या. याच्यावरती आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आता एकदा तरी आपली भूमिका व्यक्त केली आहे का? बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, ही शेतकरी जे मेले ते हिंदू नाही आहेत का? महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये, कृषीप्रधान राज्यामध्ये 3000च्या आसपास शेतकरी आत्महत्या करतात आणि या देशावर राज्य करू इच्छिणारे आमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख लोक, ज्यांना देशाचं नाव बदलायचं आहे, धार्मिक अधिष्ठानं करायची आहेत, किंवा बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील त्यांना जे भडकवलं जात आहे, किंवा इतर काही संघटना आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यावरती आमचे सरसंघ चालक मोहनराव भागवत यांनी कधी बोलला तर तुम्हाला दिसतंय का? बेरोजगारीवरती कधी बोलल्यात? महागाईवर कधी बोलल्यात?
शिवसेना हिंदुत्ववादी संघटना आहे, पक्ष आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महागाई, बेरोजगारी हा सुद्धा विषय घेऊन राजकारणामध्ये आहोत. आम्ही लोकांच्या पोटावर आधी बोलतो, पोटात अन्न नाही आणि हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद करून बसलेला आहात तुम्ही. आणि तू अशा प्रकारचा महाराष्ट्र हा पेटवायला निघाल्यात काही लोक. अशानं या राज्याची राख रांगोळी होईल, हे राज्य नष्ट होईल छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं. हे राज्य नष्ट व्हावं असं काही लोकांना सुपारी देऊन भाजपमध्ये पाठवले का? हे कालपर्यंत वीर सावरकरांना शिव्या घालत होते, कालपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हाफचड्डीवाले म्हणत होते, देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींना शिव्या घालत होते, ते आज आम्हाला हिंदुत्व शिकवतायत. आणि हिंदू मुसलमान याला दुकान वेगळं मटणाचं, त्याला दुकान मटणाचं वेगळं. देवेंद्र फडणवीस हे जर संवेदनशील मुख्यमंत्री असतील तर ते हे सहन कसं करतात? सरसंघ चालक यांना राष्ट्राची खरोखर चिंता असेल तर हे सहन कसं करतात? अशा प्रकारचे हलाल आणि झटके हा कारण नसताना ते सहन कसे करतात? याच्यामुळे हिंदुत्वाला झटका बसणार आहे.
पत्ता करतो गुल हो.